योगासनं का करायची, योगासनामुळे नेमके काय फायदे होतात आणि पतंजली योगशास्त्रानुसार योगासनाचं महत्त्व काय, हा प्रश्न मला लोक सारखे सारखे विचारत असतात. अगदी बेसिक, अगदी जर का बेसलाईन विचार केला आपण तर मृत ते कणखर कडक आणि जिवंत ते लवचिक. आणि या शरीराचा मूलभूत धर्म म्हणजे या स्थूल शरीराचा मूलभूत धर्म आहे, जिवंतपणाचं लक्षण आहे त्या शरीराची लवचिकता. जसं जसं वय वाढतं तसं तसं शरीर कडक व्हायला सुरुवात होते. साधारणतः तिशी पस्तीशी मध्ये वाकायचं म्हणलं की जीवावर येतं. चाळीस पंचेचाळीस नंतर आजकाल गुडघे दुखायला सुरुवात होतात. गुडघा वाकून पाऊल टाकावं लागतं, पायऱ्या चढावं लागतं, उतरावं, तेव्हा खरा त्रास होतो. पन्नाशी नंतर मान सुद्धा पूर्ण वळत नाही, कडक. हा जो शरीराचा मृत्यूच्या यात्रेवरचा कडक होत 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 शवापर्यंतचा प्रवास आहे, ती शवा, ते शव म्हणजे पूर्ण कडक जीवन त्यातनं निघून गेले, प्राण ऊर्जा निघून गेली. म्हणून योगासन जीवनाच्या या शरीराच्या आवश्यक घटकाची निगा राखण्याचं सर्वोत्तम साधन आहे. या शरीरामध्ये सात प्रकारचे धातू आहेत. पहिला रसधातू म्हणजे अर्थातच आपल्या रक्तामध्ये असलेला प्लाझ्मा. रक्तधातू आपल्या शरीरात असलेलं लोह, इतर धातू, हिमोग्लोबिन इत्यादी इत्यादी इत्यादी. त्यानंतर येतं तो मांस धातू, म्हणजे सगळे स्नायू याच्यामध्ये कव्हर झाले. या मांसासोबत काही एसेन्शियल फॅट्स म्हणजेच मेद धातू शरीराला आवश्यक असतात आणि काही अनावश्यक मेद आपण तर तयार करतोच.
म्हणून मेद धातू. त्यानंतर आहे तो अस्थि धातू, म्हणजे आपले संपूर्ण दोनशे वीस पेक्षा जी हाड आहेत त्या हाडांची ठेवण, त्या हाडांची आपापल्या जागा इत्यादी इत्यादी इत्यादी, आणि त्या हाडांची शक्ती. कॅल्शियम हाडांना किती आवश्यक असतो तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर येतो तो मज्जा धातू. मज्जा धातू म्हणजे या संपूर्ण बुद्धीपासून ते आपल्या शरीराच्या कानाकोपऱ्यात पसरलेल्या साडेतीन अब्जांपेक्षाही जास्त मज्जा तंतूंची जी संस्था आहे, इकडून तिकडे शरीरामध्ये मेसेज नेण्याची, मेंदूपासून सगळीकडे फिरवण्याची, ती मज्जा संस्था, त्याला लागणारे विविध प्रकारची द्रव्य, त्याला लागणारे विविध प्रकारची रसायनं आणि त्याला लागणारे विविध प्रकारचे धातू. आणि मग येतो तो शुक्र धातू. शुक्र धातू म्हणजे आपल्या जनन संस्थेला जो महत्वाचा निर्मितीचा कारखाना लागतो रिप्रोडक्टिव्हसाठी, म्हणजे पुन्हा एकदा नवीन मनुष्य जन्म देणं यासाठी तो असतो तो शुक्र धातू. या सप्त धातूंनी शरीर बनलेलं आहे आणि या सप्त धातूंचा डायरेक्ट संबंध आपल्या हॉर्मोनल इंजेक्शनशी पण आहे आणि या हॉर्मोनल इंजेक्शनचा संबंध मनाशी पण आहे आणि बुद्धीशी पण आहे. मन, बुद्धी आणि शरीर तीनही जर का लवचिक ठेवायचं असेल तर रोज योगासनं करायला हवी आहेत. मग याची थोडीशी क्लॅरिटी आली की योगासनं कशासाठी, तर शरीराची लवचिकता, शरीराचा निरोगीपणा, शरीराचा जिवंतपणा, शरीराची ऊर्जा, शरीराच्या सगळ्याच्या सगळ्या अवयवांपर्यंत त्यांना त्यांना आवश्यक असलेली प्रथिनं, धातू पोचवणं, रस पोचवणं इत्यादी करणं. चला मानलं, हे योगासनांमुळे सोपं होतं. परंतु महर्षी पतंजलींच्या योगशास्त्रानुसार त्यासाठी जीवनशैली पाळावी लागेल, त्यासाठी स्वतःची जीवन मूल्य जोपासावे लागतील, ज्याला यम ते म्हणतात. त्यासाठी आपल्याला स्वतःला रेग्युलेट करता आलं पाहिजे, म्हणजे स्वतःला शिस्तबद्ध, नियमनबद्ध जगवता आलं पाहिजे. त्याला त्यांनी नाव दिलंय नियम.
तिसऱ्या पातळीवर येतात ते योगासन. आजकाल काय योगा, योगा म्हणजे काय योगा, योग आणि योगासन यातला फरक मुद्दाम समजावून सांगतोय. योगासन म्हणजे शरीराचा व्यायाम, जेणेकरून शरीर लवचिक, निरोगी, सुदृढ राहील, आयुष्यभर साथ देईल. आणि योग म्हणजे अष्टांग धर्म योग, जो महर्षी पतंजलीने सांगितला, त्याचा तिसरा हिस्सा आहे योगासन. चौथा आहे तो प्राणायाम, पाचवा आहे तो प्रत्याहार, सहावा आहे ती धारणा, सातवा आहे ते ध्यान आणि आठवं जे आहे ती आहे समाधी. आणि जो योगी असतो त्या योग्याला शरीराची काळजी घेणं, जीवनशैलीची काळजी घेणं, जीवन मूल्यांची काळजी घेणं, नियमनांची काळजी घेणं, असलेल्या आपल्या अटॅचमेंट्स मधनं हळूहळू दूर जाणं म्हणून प्रत्याहार, माइंडफुलनेस म्हणजे एकाग्र चित्त राहणं, ध्यान साधण्यासाठी शरीर, बुद्धी, मन स्थिर ठेवण्याची कला साधणं, याला म्हणतात माइंडफुलनेस. मग ध्यान, meditation, त्या ध्यान ऊर्जेचा, आसन ऊर्जेचा, यम ऊर्जेचा, नियम ऊर्जेचा, प्रत्याहार ऊर्जेचा, धारणा ऊर्जेचा एकत्रित अनुभव म्हणजे ध्यान साधना. आणि या ध्यान साधनेमुळे आपल्याला जे असंख्य विवेक जागृतीचे अनुभव येतात ते येत गेले, येत गेले, येत गेले, ज्ञान प्रकट झालं, भक्ती प्रकट झाली, कर्म आपल्या आटोक्यात आले, आपल्या सगळ्या अवलोकनाच्या क्षेत्रात साक्षीभाव आला आणि आपला द्रष्टाभाव पण आला की मग देह गरजेचा उरत नाही. त्यावेळेस समाधी अवस्था. समाधी अवस्था पुन्हा चार वेगळ्या वेगळ्या आहेत, पण त्याची चर्चा आज नको. आजचा मूळ विषय आहे योगासन. मग योगासनाचे असंख्य प्रकार आहेत, त्या प्रकारांमध्ये आपण आज जायला नको. पण शरीराच्या प्रत्येक भागाला जर का आपण वरचा भाग मानेसह पकडला, शिर आणि मान वेगळे व्यायाम, हातांना, वक्षांना आणि आपल्या या पोटाला आणि पाठीला वेगळे व्यायाम, पायांना वेगळे व्यायाम आणि सर्वांगीण शरीराला वेगळे व्यायाम, असं त्याचं वर्गीकरण ब्रॉडली करता येईल. शास्त्रोक्त पद्धतीने मी जात नाहीये, मुद्दाम जनरल भाषेत बोलतोय.
सो योगासनांचं महत्व एवढंच आहे की आपल्याला जेव्हा ध्यानाला उपलब्ध व्हायचंय त्यावेळेस शरीर सुदृढ असायला पाहिजे. रोगी शरीर ध्यानाला उपलब्ध होऊ शकत नाही. आपल्याला खाण्याच्या सवयींचं नियमन लावणं आवश्यक आहे, कारण आळस जर का आला तर योगशास्त्रानुसार ध्यान लावणं शक्य होणार नाहीये. जर का तुमच्या मनामध्ये असंख्य गैरसमज भरलेले असतील तर ध्यान साधणं योग्य असणार नाहीये. म्हणजे ज्ञान पण आवश्यक आहे. सो या आणि अशा अनेक समर्थ बुद्धी, समर्थ मन आणि समर्थ शरीर शक्तीमुळे मनुष्य ध्यानाला उपलब्ध राहण्याची क्षमता निर्माण करतो. म्हणून योगासनांचा प्रचंड प्रभाव या संस्कृतीमध्ये साडेसहा वर्ष हजार वर्षांपासून आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आजच स्वतःच्या शरीराला वाकण्याची, स्वतःच्या शरीराला मागं झुकण्याची, स्वतःच्या शरीराला वेगवेगळ्या पद्धतीने लवचिक ठेवण्याची योजना आखा, त्याच्यावर काम करायला लागा. आणि नुसतंच तिथे थांबू नका, सोबत प्राणायामही करायला लागा. शरीर जे रोगी झालेलं आहे त्याला योगोपचार सुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे विशिष्ट आसनांनी, मनस्थितींमुळे, बुद्धिस्थितींमुळे त्या रोगांपासून मुक्ती सुद्धा मिळू शकते बरं का. त्याच्यामुळे योग आसनांचा खऱ्या अर्थाने आजपासून एक अत्यंत महत्वाचं मूल्य म्हणून अंगीकार करा. आज एवढंच.